नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट तयार होणारा व चविष्ट असा रव्याचा उपमा. हा उपमा इतका हलका फुलका आणि सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या हलक्या भुकेसाठी सुद्धा परफेक्ट लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी तेलात तयार होतो आणि डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा योग्य पर्याय आहे. त्यामुळे चला मग आपण या रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी इथे बघा मी गाजर, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर तसंच लागणारं जे काही साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण कांदा, गाजर, टोमॅटो हे बारीक असं चिरून घेणार आहोत. तर इथे बघा मध्यम आकाराचाच कांदा मी वापरलेला आहे. इथे जो आपण उपमा तयार करणार आहोत तर हा उपमा जो आहे तो आपण 5 ते 6 जणांसाठी प्रमाण पुरेसा आहे. त्यासाठी बघा इथे हा उपमा आपण जो तयार करणार आहोत याला छान असं पौष्टिक तयार करण्यासाठी तुम्ही यामध्ये पालेभाज्यासुद्धा वापरू शकता. कांदा चिरत असताना छान बारीक असा चिरून घ्यायचा. रोज काहीतरी वेगळा चमचमीत किंवा तेलकट असा नाश्ता करण्यापेक्षा हा कमी तेलात तयार होणारा आणि पोटभरीचा तसाच हलका असा हा नाश्ता नक्कीच तुम्ही एकदा करून बघा. आता आपण गाजर इथे घेतलेला आहे, त्याची साल मी सुरुवातीला काढून घेतलेली आहे. आता हे गाजर छान बारीक असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर बघा गाजरही छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण इथे शिमला मिरची आणि टोमॅटोसुद्धा बारीक असं चिरून घेणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, इथे जे टोमॅटो आपण वापरलेलं आहे ते उपम्यामध्ये वापरलं जात नाही, पण आपल्याला छान पौष्टिक हेल्दी असा तयार करण्यासाठी आपल्या आवडीच्या यामध्ये आपण कुठल्याही भाज्या वापरू शकतो. म्हणजे लहान मुलं बघा तशा भाज्या खात नाही, पण अशा पद्धतीने जर आपण उपम्यामध्ये भाज्या टाकून दिल्या, पालेभाज्या, तुम्ही थोडासा पालकही बारीक चिरून घेऊ शकता. आता ताजी मेथी बघा बाजारामध्ये छान कोवळी अशी मिळते, तीसुद्धा थोडीफार तुम्ही अशी बारीक अशी चिरून यामध्ये घालू शकता. आता मटार माझ्याकडे नव्हते, फ्रोझन मटरही नव्हते आणि ताजे तर अजून आलेलेच नाहीत मार्केटला, त्यामुळे इथे मी ते वापरलेले नाहीत. आणि इथे शिमला मिरची बघा ती देखील बारीक अशी चिरून घेतलेली आहे. यामध्ये जे साहित्य आपण वापरलेलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता इथे बघा 4 हिरवी मिरची मी घेतलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या जर छोटे मुलं खात असतील तर तुम्ही कमी वापरल्या तरीही चालतील. तर हिरव्या मिरच्यासुद्धा इथे बारीक चिरून घेतल्या. आणि हो, लहान मुलं असतील तर मिरचीचे काप थोडे मोठे करून घेतले तरीही चालतील, म्हणजे लहान मुलं खाताना ते सहज वेगळे काढू शकतात. आता आपलं साहित्य तयार झालेलं आहे. आता आपण एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण सर्वात आधी रवा भाजून घेणार आहोत. इथे बारीक रवा मी वापरलेला आहे. तर 1 वाटी आपण हा रवा घेणार आहोत. तर रवा आपण यामध्ये तेल तूप काहीही न टाकता कोरडाच असा हलकासा तांबूस रंग याला येईपर्यंत भाजून घेणार आहोत.
आता इथे तुम्ही म्हणाल रवा भाजत असताना यामध्ये तेल तूप वापरलं जातं, पण आपण हा कोरडाच भाजणार आहोत, कारण अशा पद्धतीने रवा जर भाजून घेतला तर उपमा तयार करताना बघा तो किती छान फुलला जातो. आता बघा रवा हा थोडा पांढराच आहे, पण भाजल्यानंतर सुद्धा याचा रंग मी तुम्हाला दाखवते. तर असा रवा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे की जेणेकरून रवा खालून लागणार नाही. तर इथे बघू शकता रव्याचा रंग हा बदललेला आहे. आपल्याला छान याला हलकासा तांबूस रंग असा येऊ द्यायचा आहे. तर इथे हा रवा भाजून झालेला आहे आपला, हा एका भांड्यात काढणार आहोत. असा रवा जर भाजून घेतला तर तुमचा उपमा जो आहे तो अजिबातही चिकट होत नाही. बघा हा मी काढून घेतलेला आहे एका भांड्यात. आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. बऱ्याचदा उपमा करताना तुपाचा सुद्धा वापर केला जातो, पण मी तेलामध्येच इथे उपमा तयार करत आहे. तर इथे आपण अर्धी पडीलाही थोडं कमी एवढं तेल घातलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे घातलेले आहेत. तर इथे शेंगदाण्यांचं प्रमाणही आवडीनुसार कमी अधिक करू शकता तुम्ही. तर इथे मी 3 ते 4 चमचे भरून नाश्त्याच्या चमच्याने शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत. आता शेंगदाणे हलकेसे लाल झाल्यानंतर यामध्ये आपण 5 ते 6 काजू ते सुद्धा छान असे सोनेरी रंग याला येईपर्यंत भाजून घेणार आहोत. बघा याला रंग छान असा आलेला आहे, म्हणजे ते छान खाताना असे कुरकुरीत लागतात. बघा आपण शेंगदाणे आणि काजू काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच तेलामध्ये 1 चमचा भरून चण्याची डाळ घातलेली आहे. आणि आता आपण अर्धा चमचा यामध्ये उडदाची डाळ घालणार आहोत. दोन्हीही डाळी आपल्याला हलक्याशा लाल रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता बघा डाळी एकदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पुढचं साहित्य घालणार आहोत. पद्धत एकदम साधी सोपी अशी आहे आणि चवीला मात्र खूप चविष्ट असा हा उपमा तयार होतो. आता यामध्ये आपण 1 चमचा भरून मोहरी घातलेली आहे. मोहरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. मोहरी छान तेलामध्ये फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेही तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे खाताना त्याचीही चव खूप छान लागते. आता एकदा सर्व आपण असं परतून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर सर्वात आधी मिरचीचे काप घालून घेणार आहोत, म्हणजे मिरची तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची एकदा परतून झाल्यानंतर मग कांदा घालूयात. इथे बघा मिरची कमी तिखट असल्यामुळे मी 4 मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही थोडा हिंगही वापरू शकता जर आवडत असेल तर. आता कांदा घालूयात. कांदाही छान बारीक असा चिरून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला जास्त असा त्याला हलकासा तांबूस रंग यायला वेळ लागणार नाही. आणि उपम्यासाठी जो आपण कांदा चिरून घेतो तो बारीकच चिरायचा.
म्हणजे एकसारखा प्रत्येक घासाला कांदा लागतो. तर आता कांदा परतून झाल्यानंतर बघा आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे यामध्ये. कढीपत्ताही तेलामध्ये आपण कांद्याबरोबरच परतून घेणार आहोत. आता इथे आपण आलं बारीक चिरून न घेता मी असं खिसणीवर खिसून घालत आहे. इथे तुम्ही जाडसर असं कुटूनही यामध्ये आलं घातलं तरीही चालेल. बघा आता आपण एकदा छान परत सर्व परतून घेणार आहोत. इथे बघा कांदा जो आहे तो कच्चाही राहायला नको. कच्चा जर कांदा राहिला तर उपम्यामध्ये त्याची छान चव लागत नाही आणि जास्त काळपटसुद्धा आपल्याला करायचा नाही. आता बघा हॉस्टेलवर किंवा रूमवर बाहेर मुलं शिकायला असतात तर त्यांना अगदी सुरुवातीपासून ही रेसिपी आपल्याला सांगावी लागते, म्हणजे त्यांना तयार करताना कुठलीही अडचण येत नाही. तर इथे आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेलं गाजर, शिमला मिरची जी होती ती घालून घेतलेली आहे. इथे आपल्याला गाजर आणि शिमला मिरची जी आहे ती जास्त अशी शिजवायची नाही. तर आता आपण कारण त्याला हलकासा आपल्याला त्याचा कुरकुरीतपणा ठेवायचा आहे, हलकीशी फक्त तेलामध्ये ती परतून घ्यायची आहेत आपल्याला भाज्या. आणि आता आपण शेंगदाणे, काजू जे तेलामध्ये परतून घेतलेले होते ते घालायचे आहेत. आता ते घातल्यानंतर बघा एकदा परत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे मिनिटभरासाठी. आणि आता परतून झाल्यानंतर आपण यामध्ये छान असं उकळीचं कडकडीत असं पाणी घालणार आहोत. एक वाटी रव्यासाठी मी इथे 2.5 वाट्या पाणी गरम केलेलं आहे. आणि आता पाणी उकळतंच वापरलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपम्याची चव छान लागावी यासाठी अर्धी वाटी आपण ताक घेतलेला आहे. ताक छान फ्रेश असं घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी रव्यासाठी 2.5 वाट्या पाणी आणि अर्धी वाटी ताक वापरलेलं आहे. आता पाणी उकळतंच वापरायचं, कारण भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, त्याचा कुरकुरीतपणा तसाच ठेवायचा आहे. यामध्ये रवा घातल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि टाकलेला रवा छान असा पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपण रवा यामध्ये मिक्स करत असतानाच तुमच्या लक्षात येईल की आपला जो उपमा आहे तो किती असा घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आता जरी हा पातळ असा दिसत असेल, सैलसर वाटत असेल, पण हळूहळू हा छान मोकळा तयार होतो. आता एकदा आपण पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे टोमॅटो बारीक असं चिरून ठेवलेलं आहे ते सर्वात शेवटी आपल्याला घालायचं आहे, कारण आपल्याला ते शिजवायचं नव्हतं. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 चमचा आपण साजूक तूप घातलेलं आहे. तर या स्टेजला साजूक तूप यामध्ये आवर्जून घाला, म्हणजे उपम्याची जी चव आहे ती खूप छान लागते. आता टाकलेलं सर्व साहित्य एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आता आपण सर्व हे एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे बरं का. तर आपण जी फोडणी तयार केली होती त्यामध्येच आपण मीठसुद्धा घातलेलं आहे. तर आता सर्व आपल्याला एकत्र करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 5 मिनिटासाठी गॅसची स्पीड कमी करून याला वाफ काढून घ्यायची आहे.
आता वाफ काढून घेतल्यानंतर बघा आपण 5 मिनटं गॅसची स्पीड कमी केलेली होती आणि आपला जो उपमा आहे तो छान असा मोकळा सळसळीत असा तयार झालेला आहे. आपण इथे ते पाण्याचं आणि ताकाचं प्रमाण वापरलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं आहे. त्यामुळे बघा अगदी दाणेदार असा हा तुमचा उपमा तयार होतो. तर बघा मंडळी, आपला हा रव्याचा उपमा तयार झालेला आहे. घाईच्या वेळेत काहीतरी हेल्दी बनवायचं असेल किंवा ऑफिसला शाळेला जाताना पटकन नाश्ता द्यायचा असेल तर हा उपमा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून सोप्या घरगुती आणि चविष्ट रेसिपीसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.